पतसंस्था सक्षमीकरण करण्यासाठी पालक अधिकाऱ्यांची नेमणूक. सहकार आयुक्त यांच्या परिपत्रकानुसार महाराष्ट्र राज्यातील नागरी, ग्रामीण, बिगर शेती सहकारी पतसंस्थांचे सक्षमीकरण करण्यासाठी सहकार खात्याकडून मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचा कृती आराखडा तयार करण्यात येत असल्याची माहिती शिरोळचे सहाय्यक निबंधक अनिल नादरे यांनी पतसंस्था मासिक सभेत सांगितले. पतसंस्थेचे आदर्श उपविधी प्रमाण व नियामक मंडळाच्या वेळोवेळी काढलेल्या परिपत्रकानुसार ज्या पतसंस्थेचे दैनिक रोखता प्रमाण मागील तिमाहीच्या एकूण ठेवीच्या एक टक्का पुढील तिमाहीकरता असावा. वैधानिक तरलता प्रमाण मागील तिमाहीच्या एकूण ठेवीच्या पंचवीस टक्के पुढील तिमाहीकरता असावा. सी आर ए आर किमान नऊ टक्के, सी डी रेशो साठ टक्के ते सत्तर टक्के, ढोबळ एन पी ए दहा टक्केपेक्षा कमी, निव्वळ एन पी ए पाच टक्केपेक्षा कमी, थकबाकी टक्केवारी पाच टक्केपेक्षा कमी असावा. ज्या पतसंस्थेने वरील नियमांचं पालन केलं नाही अशा कमकुवत पतसंस्थांवर पालक अधिकारी म्हणून सहकार खात्याचे लेखापरीक्षकांची नियुक्ती केली असून त्यांना दप्तर उपलब्ध करून देण्याचं सांगितलं. या बैठकीस सहाय्यक निबंधक कार्यालयाचे सहकारी अधिकारी संतोष कांबळे, पी जे मेश्राम, विनायक खोत यांच्यासह महाराष्ट्र राज्य सहकारी संघाचे प्रशिक्षक प्राध्यापक एस डी जाधव, लेखापरीक्षक S D Deshmukh, Sunita Bhambishthe, Abhijit Badve, K S Mali व पतसंस्था कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष रमेशकुमार मिठारे आदींसह शिरोळ तालुक्यातील पतसंस्थेचे कर्मचारी उपस्थित होते.